नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण सर्व सेविकांची मान उंच करणारे, बघा गर्वाने आपली मान उंच करणारे असं एका सेविकेच्या मुलाने काय काम केलेलं आहे. नक्की त्या मुलाने काय केलेलं आहे बघा, सांगली जिल्ह्यातील या मुलाने हे नक्की काय काम केलेलं आहे आणि या मुलाचे नाव काय, त्याच्या आईचं नाव काय, असं काय त्या मुलाने केलं ज्याच्यामुळे आपल्या अंगणवाडी सेविकेंच्या छाती गर्वाने फुलून आली. अंगणवाडी सेविकेमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, हाच तो मुलगा आहे. हा एका अंगणवाडी सेविकेचा मुलगा आहे आणि अंगणवाडी सेविकेच्या या मुलाची न्यायाधीश या पदाला या मुलाने गवसणी घातलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातील सर्वच अंगणवाडी सेविकाकडून या सेविकेचं व त्यांच्या मुलाचंही खूप मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. अतिशय कठोर परिस्थितीमध्ये या अंगणवाडी सेविकेने या मुलाला चांगले संस्कार देऊन चांगले शिक्षण याला दिले आणि त्याचाच मोबदला म्हणून या मुलाने बघा न्यायाधीश या पदाला गवसणी घातलेली आहे. त्यामुळे सर्व स्तरातून या मुलाचं खूप मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. बघा, सांगली जिल्ह्यातील ही बातमी आहे. अंगणवाडी सेविकेच्या मुलाची न्यायाधीश पदाला गवसणी. बघा, सोनलगी येथील आनंद देशमुख, बघा सोनलगी येथील आनंद देशमुख यांनी राज्यात बघा 17वी रँक घेत त्यांनी परिस्थितीशी दोन हात करीत वयाच्या 26व्याच वर्षी, बघा फक्त त्यांचं वय 26 आहे, वयाच्या 26व्या वर्षी या मुलाने न्यायाधीश या पदाला गवसणी घातलेले आहे आणि पूर्ण राज्यामध्ये 17वी रँक घेऊन अतिशय प्रेरणादायी, बघा 26व्या वर्षी अतिशय प्रेरणादायी निवड ही स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे. बघा, सांगली जिल्ह्यामधील जत तालुक्यामधील ही गोष्ट आहे. बघा, अवघा तो मुलगा 4 वर्षाचा असताना वडिलांचे छत्र हरपले, मात्र आईने हिंमत न हारता, बघा अंगणवाडी सेविका आहे या मुलाची आई, हिंमत न हारता मोलमजुरी व टेलरिंग व्यवसाय सुरू करीत मुलाचे शिक्षण पूर्ण केले. मुलाने देखील जिद्द व चिकाटीच्या जोरावर पहिल्याच प्रयत्नात बघा वयाच्या 26व्या वर्षी न्यायाधीश या पदाला गवसणी घातली. ही प्रेरणादायी कहाणी जत तालुक्यातील, बघा जत तालुक्यातील कर्नाटक सीमावर्ती सीमेलगतच्या सोनलगीच्या सुपुत्राची आहे. आनंद वैजनाथ देशमुख असे त्याचे नाव. बघा, नुकतेच न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग व दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात राज्यात 17व्या क्रमांकाने आनंद देशमुख याने यश मिळवलेले आहे. आनंद यांचे वडील वैजनाथ यांचे 2003 साली अल्पशा आजाराने निधन झाले, परंतु हे दुःख पाठीवर टाकून तत्कालीन परिस्थितीत आनंदची आई कविता यांनी मोलमजुरी करून व टेलरिंग व्यवसाय सुरू केला. मुलाचे शिक्षण केले. मुलगा आनंद याने पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण बघा जिल्हा परिषद शाळा सोनलगी येथे शिक्षण पूर्ण केले.
पुढं पाचवी ते पदवीपर्यंत शिक्षण MV college Umadi येथून 2019 साली घेतले. असे असतानाच लहानपणापासूनच आनंदला परिस्थितीचे चटके सहन करावे लागले. हॉटेल, दवाखाने, गिरणीत मिळेल ते काम करत त्याने शिक्षण घेतले. त्याचा हा प्रवास दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरक आहे. आणि अंगणवाडी सेविका म्हटल्यानंतर किती कमी मानधन आहे हे तुम्हाला आम्हालाच माहिती आहे. अशा परिस्थितीत बघा, परिस्थितीचे चटके सहन करत शिक्षण त्यांनी पूर्ण केलेले आहे. परिस्थितीचे चटके बघा, पैशाची पूर्तता करण्यासाठी आनंद यांनी शाळा सुटल्यानंतर तसेच सुट्टीच्या दिवशी मिळेल त्या ठिकाणी काम करायचा. काम करता करता पदवीचे शिक्षण पूर्ण झाले. त्यानंतरही परिस्थितीने पाठ सोडलेली नाही. आनंदने सिंहगड कॉलेज पुणे येथे कायद्याच्या पदवीसाठी प्रवेश घेतला. मिळेल ते काम करतच सन 2022मध्ये बघा कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. हे शिक्षण सुरू असतानाच न्यायाधीश या पदाची परीक्षेची तयारी सुरू केली आणि खरंच आनंदने जे हे काम केलेलं आहे या कामाचा आणि त्याच्या कविता बघा, कविता ताईंनी घेतलेल्या परिश्रमाचे इथं त्यांनी खूप मोठं आदर्श घडवलेला आहे. एका अंगणवाडी सेविकेच्या मुलाला एवढ्या मोठ्या पदापर्यंत त्याची निवड होणे ही अंगणवाडी सेविकांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आपल्यासोबत आपला पती नाही परंतु आपला मुलगा आहे या आनंदामध्येच कविता ताई यांनी आपल्या मुलाला बघा, त्यांनी अंगणवाडीमध्ये काम करता करता टेलरिंगचा व्यवसाय सुरू केला आणि आपल्या मुलाचे शिक्षण पूर्ण केले. मुलगा आनंद याने सुद्धा शिक्षण करीत करीत आपल्या आईला साथ देण्यासाठी शिक्षणाची फी आपल्याला माहिती आहे की किती जास्त असते. शिक्षण पूर्ण करता त्याने आपल्या आईला मदत करण्यासाठी तो सुद्धा हॉटेल, दवाखाने, गिरणीत मिळेल त्या ठिकाणी काम करू लागला व त्या दोघांनी स्वतःच्या जिद्दीवर आणि प्रयत्नांच्या यशावर आनंद यांनी या पदाला गवसणी घातलेले आहे. त्यामुळे सर्व स्तरावरून आनंदचे व त्यांच्या आईचे म्हणजेच की कविताताईंचे अंगणवाडी सेविका असताना सुद्धा त्यांनी आपल्या मुलाला एवढ्या चांगल्या प्रकारे घडवले, त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर बघा, अशा पद्धतीने सोनलगी येथील आनंद देशमुख यांनी पूर्ण राज्यामध्ये बघा 17वी रँक घेत न्यायाधीश या पदाला गवसणी घातलेले आहे. आनंद यांना माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आनंदाला पाहू शकता, स्क्रीनवर त्याचा फोटो आहे आणि त्यांच्या पुढील येणाऱ्या वाटचालीस त्यांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि त्यांनी ज्या पदाला गवसणी घातली, जी त्यांनी राज्यामध्ये 17वी रँक त्यांनी हासिल केली, त्यासाठी सुद्धा त्यांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्या अंगणवाडी ताईंच्या मुलाने एवढ्या मोठ्या पदाला गवसणी घातलेली आहे, त्यामुळे आपल्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.